आज मन सुन्न आहे. काल बारामती विमान दुर्घटनेत अजितदादांचे दुःखद निधन झाले. ही बातमी ऐकून विश्वासच बसत नाही. अजितदादाच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्र आज हळहळतोय. सर्वप्रथम त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पण मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली आहे का? का नियती कुणालाच सोडत नाही. जेव्हा काळ येतो ना, तेव्हा हा कमावलेला पैसासुद्धा कामाला येत नाही. आज हे लक्षात येत आहे का कुणाला की हा पैसा नेमका किती कामाचा? विचार करा. आपण आयुष्यभर या पैशासाठी मर मर मरतो, रात्रंदिवस कष्ट करतो, भ्रष्टाचार करतो आणि एक दिवस मृत्यू एका क्षणाचाही विलंब न करता सगळं काही घेऊन जातो. आपलं घर, बंगले, गाड्या, जमिनी, इस्टेट आणि ही सगळी रक्ताची नाती, सगळं काही आपण इथं सोडून जातो. मग कसली मरमर? आज आपण पैशाच्या इतक्या आहारी गेलो आहोत की त्यासाठी कुणाचेही मन दुखवायला, भ्रष्टाचार करायला आणि चुकीच्या मार्गाने माया जमवायला मागे पुढे पाहत नाही. आपण या नश्वर शरीरासाठी इतके पाप करतो, पण शेवटी हे शरीर याच मातीत मिसळणार आहे हे सुद् हे आपण विसरत चाललो आहे. भ्रष्टाचार करून जमवलेले बंगले, जमिनी हे इथंच उंबरठ्यावर राहून जाणार आहे. मग कशासाठी ही पैशाची हावहाव? कशासाठी हा अधर्म? कशासाठी हा भ्रष्टाचार? शेवटी आपलीच माणसं या नश्वर शरीराला जाळून टाकतात ना. आणि स्मशानभूमीतून एक दोन जण सोडले तर बाहेर पडताना प्रत्येक जण हसतच निघतात आणि ते उरलेले एक दोन सुद्धा एक दोन दिवसात सगळं विसरून आपल्या कामाला लागतात आणि आपलं आयुष्य, संपूर्ण आयुष्य फक्त पैशाची हाव धरण्यात निघून जातो. ईश्वराने सगळं किती निराळं बनवलं आहे ना. मनुष्यही किती विचित्र आहे. त्याला माहीत आहे की एक दिवस सगळं सोडून जायचं आहे, पण तो काही मानायला तयार नाही. मग मरण्याचं दुःख फक्त एक दिवसाचंच पुरतं का? आणि दुसऱ्या दिवशी तोच आनंद, तोच भ्रष्टाचार, तीच धावपळ.
मग का विसरतो आपण मृत्यूला? आज पैशामुळे माणूस इतका भ्रमित झालाय की तो या ईश्वररूपी निसर्गाचा आनंद घ्यायला विसरलाय. आपण सजीवापेक्षा या निर्जीव पैशाला जास्त किंमत देऊन राहिला आहोत. म्हणून सांगतो मित्रांनो, जीवनाचा खरा आनंद हा निसर्गाच्या शांततेत आहे. म्हणून निसर्गाचा खरा आनंद घ्या, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित आहेत त्या इतरांनाही अपेक्षित असणार याचं भान ठेवा. निसर्गाकडे बघा आणि तिथेच खरी शांती आणि सुख आहे हे तेव्हाच तुम्हाला समजून येईल. जिओ और जीने दो. स्वतःही आनंदाने जगा आणि इतरांनाही जगू द्या. शेवटी शेवटी काय घेऊन आलात आणि काय घेऊन जाणार आहात? म्हणून एकदा या पैशाला बाजूला ठेवून या जीवनाचा खरा आनंद घेऊन बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की जीवन काय आहे. आणि बोलायचं तर खूप आहे, पण धन्यवाद. जय महाराष्ट्र. शेवटी आज आपल्या अजितदादांच्या पार्थिव शरीरावर अंतिम संस्कार होणार आहे, त्यामुळे त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय महाराष्ट्र. हर हर महादेव. जय भीम. जय शिवराय. हर हर महादेव.